राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये Santosh Deshmukh मस्साजोग गावचे सरपंच होते, यांची हत्या होऊन आज कित्येक दिवस उलटून गेलेले, ऑलमोस्ट 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी संपलेला आहे त्यांचा, उलटून गेलेला आहे. आणि अजूनपर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये एक आरोपी जो फरार आहे तो म्हणजे कृष्णा आंधळे, हा पोलिसांना सापडत नाही आहे. इव्हन पोलीस त्याला जाणून बुजून शोधत नाही आहेत. याच प्रकरणामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि इतकी गंभीर ही सगळी माहिती आहे की तुमच्या पायाखालची जमीन देखील सरकेल. या सगळ्या प्रकरणामध्ये beed पोलिसांचा कारनामा समोर आलेला आहे आणि beed पोलिसांचा सगळा हा काळा धंदा किती भयानक आहे, ह्याची भयानकता किती मोठ्या प्रमाणामध्ये या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळणार आहे. मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या ही एका अनैतिक प्रेमसंबंधातून झाल्याचा बनाव beed पोलिसांनी केला होता, परंतु एका छोट्या गोष्टीमुळं हा त्यांचा बनाव डाव फसला आणि हे सगळं प्रकरण उघड झालं. प्रचंड धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काल मंगळवारी सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे हे सगळे नेते मंडळी Santosh देशमुखांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी गेले होते आणि गावकऱ्यांनी जे काय माहिती दिलेली आहे समोर, supriya sule असतील, बाकीचे सगळे नेते मंडळी असतील, ह्या सगळ्यांसमोर अत्यंत भयानक आहे. म्हणजे गावकऱ्यांनी सांगितलं की 9 तारखेला म्हणजे वैभवी देशमुख जी Santosh देशमुखांची मुलगी आहे, हिने सांगितलं की Santosh Deshmukh 6 तारखेला 6 डिसेंबरला लातूरला मला भेटण्यासाठी आले होते. वैभवी लातूरला शिक्षण घेत होती आणि लातूरला आल्यानंतर देखील माझ्या वडिलांचा पाठलाग करणारे काही लोकं होती, काही पाठलाग करताना संशय आला होता. ह्याचा अर्थ 6 डिसेंबर म्हणजे अगोदरपासूनच Santosh देशमुखांची हत्या करण्याचा ह्या लोकांचा प्लॅन होता आणि तसा यांनी ट्रॅप देखील लावला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 6 डिसेंबरला भांडणं झाली होती आणि त्याच दिवशी Santosh Deshmukh हे लातूरला गेले होते नंतर भांडण झाल्यानंतर, आणि त्यावेळेला त्यांची चौक म्हणजे संशय म्हणजे पाठीमागे त्यांना ट्रॅप करायचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर 9 तारखेला Santosh देशमुखांचं अपहरण झालं, त्यांची हत्या झाली. इतकी भयान वास्तव आहे. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी सांगितले की ज्या वेळेला अपहरण झालं त्यावेळेला सगळे गावकरी 3:40 म्हणजे 3 वाजून 40 मिनिटापासून ते 6 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होते आणि या सगळ्या काळामध्ये beed पोलिसांनी त्यांची एकही बाजू ऐकून घेतली नाही आणि कुठलाही FIR दाखल केला नाही. इवन सगळ्या अख्ख्या त्या केज पोलीस स्टेशनला म्हणजे ज्या पोलीस स्टेशनला सगळे गावकरी बसले होते ह्या सगळ्या पोलीस स्टेशनला हे सगळं माहिती होतं की Santosh देशमुखाचं अपहरण कुणी केलं आहे, कुठं घेऊन गेलेत आणि त्यांना मारहाण करतायत हे देखील पोलिसांना माहिती होतं. इतका भयान गंभीर हा सगळा आरोप केलेला आहे. धनंजय देशमुख जे Santosh देशमुखांचे बंधू आहेत यांनी हे विष्णू चाटेंच्या संपर्कात होते. विष्णू चाटे म्हणजे हाच walmikkaradचा सक्का मावस भाऊ आणि या खंडणी आणि हत्येच्या प्रकरणामध्ये आरोपी असलेला.
हा विष्णू चाटे धनंजय देशमुखांना सांगत होता की मी तुझा भाऊ जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे, मी आणून सोडेन, आणून सोडेन. ज्या वेळेला त्याला समजलं की Santosh देशमुखांचा जीव गेलेला आहे त्यावेळेला विष्णू चाटेने आपला फोन बंद केला. वैभवीच्या म्हणण्यानुसार आरोपींचे रात्री 12 वाजेपर्यंत फोन चालू होते 9 तारखेला, म्हणजे हत्या झाल्यानंतर देखील 12 वाजेपर्यंत यांचे फोन चालू होते आणि या सगळ्या फोनचे लोकेशन आजूबाजूलाच होते, सगळे बीडच्या आजूबाजूला. ही बाब पोलीस स्टेशनला ज्या वेळेला सांगितली, पोलिसांच्या जेव्हा निदर्शनास आणून दिली, त्यावेळेला पोलिसांकडनं उत्तर अशा प्रकारचं आलं की तुम्ही अंत्यविधी करून घ्या, आम्ही आमचं काम करतो. इतकी निर्लज्जतापूर्ण हे सगळा प्रकार घडलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे अनैतिक प्रकारांचं सगळं काय मॅटर आहे ते अशा प्रकारे की गावकऱ्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं Santosh देशमुखांची हत्या झाली आणि हत्या झाल्याचं पोलिसांना माहिती होतं, याचं पहिलं कारण की हत्या झाल्या झाल्या पोलीस त्या ठिकाणी ज्यावेळेला गावकरी पोहोचले त्या ठिकाणी अगोदरच पोलीस एक ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी पोहोचले होते आणि तिथून दुसऱ्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स घेऊन जायचा प्रयत्न करत होते. त्या ठिकाणी एक महिला हिला देखील तयार करून ठेवलेलं ह्या सगळ्या प्रकरणाच्या बनावामध्ये. आणि हा बनाव इतका जबरदस्त होता की त्या ठिकाणी महिलेपर्यंत Santosh देशमुखांना घेऊन जायचं आणि त्या ठिकाणी महिलेच्या अंगावरती रक्तबिक्त उडाल्याचं दाखवायचं आणि ही हत्या महिलेनीच केले, अनैतिक संबंध होते त्यांचे Santosh देशमुखांचे एका महिलेसोबत आणि त्यांच्यामध्ये वाद झाले आणि त्या वादातनं ही हत्या घडवून आली, असा पोलिसांचा डाव होता आणि आरोपींना वाचवण्याचा हा डाव होता. परंतु ज्यावेळेला ॲम्ब्युलन्स निघत होती तिथून गावकरी पोचले आणि ॲम्ब्युलन्स निघाली, त्यावेळेला काही गावकऱ्यांची गावातली तरुण पोरं हे ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागे पळाली आणि ॲम्ब्युलन्ससोबत निघून गेले गाड्या घेऊन आणि हा सगळा पोलिसांचा बनाव फसला. इतका भयान आणि गंभीर हा सगळा प्रकार, पोलिसांवरती जबरदस्त आरोप झालेले आहेत की या सगळ्या प्रकरणाचे, हे सगळे गावकऱ्यांनी काल बोलून दाखवले. खरंच जर काय असं असेल, हे एका वृत्तपत्रानुसार मी तुम्हाला माहिती देतोय, पण जर का हे सगळं खरंच असेल तर beed पोलिसांचं कातडं काढलं पाहिजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे पोलीस दोषी आहेत ह्या दोषी पोलिसांना देखील फासावरती लटकवलं पाहिजे, कारण ते त्याच लायकीचे आहेत. पोलिसांनी जर पोलिसांच्या खाक्या सोडून जर ह्या लोकांची जर तळवी चाटायची ठरवले असतील आणि काय पैशासाठी जर आपलं इनाम विकायचं ठरलं असेल तर अशा पोलिसांना जर आमच्या आज जयंती शिवजन्मोत्सव उत्सव आहे आमच्या राजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आज 19 फेब्रुवारी आहे आणि या 19 फेब्रुवारीला जर अशा प्रकारची घटना आमच्या राजांच्या काळात घडली असती, ह्यांचे हातपाय कलम केले असते, नाहीतर यांचा हत्तीच्या खाली दिला असता यांना.
ह्या रावणरूपी म्हणजे ह्या सरकारला मला काय बोलायचं तेच कळत नाही. इतकं निष्ठुर कठोर कसं काय हे सरकार आहे. जोपर्यंत ह्यांना यांच्या घरामध्ये अशा प्रकारच्या काय घटना घडत नाहीत तोपर्यंत यांना जाग येणार नाही का, अशा प्रकारचा देखील प्रश्न आहे. कारण 80 दिवस होत आले, 70 ते 75 दिवस झालेले संतोष अण्णांची हत्या झाल्यानंतर, आणि तरी देखील कृष्णा आंधळेसारखा एक या प्रकरणातला मुख्य आरोपी असणारा फरार आहे. जाणून बुजून त्याला पोलीस शोधत नाही आहेत. अहो आज तुम्ही त्या रश्मी शुक्ला मॅडमच्या कॉन्टॅक्टमधून म्हणा किंवा त्यांचा फायदा उचलून तुम्ही सगळ्या नेत्यांचे फोन टॅपिंग करता. कोण नेता काय बोलतो, कोण नेता कसा बोलतो, काय ऐकतो, कोणाशी बोलतो, या सगळ्या गोष्टी तुम्ही टॅपिंग करता. तुम्हाला साधा कृष्णा आंधळे सापडत नाही आहे, हे मी नाही बोलत, सुप्रिया सुळे यांनी सांगितले काल. आणि या सगळ्या प्रकरणाचं खरे गोष्ट सुप्रिया सुळे जे बोलल्या ना ते अगदी खरे. देवेंद्र फडणवीसांनी रश्मी शुक्ला ज्या वेळेला महासंचालक होत्या, पोलीस महासंचालक, त्यावेळेला त्यांच्याकडनं नेते मंडळींचे फोन टॅपिंग करण्याचे प्रकार घडले होते. म्हणजे त्यावेळेला ते सत्तेमध्येही नव्हते. आता पाठीमागच्या 2.5 वर्षामध्ये सत्तेमध्ये नसतानाही रश्मी शुक्ला यांच्या सहकार्यांनी फोन टॅपिंग करायचा प्रयत्न केला होता. म्हणजे किती भयानक गोष्ट आहे. आणि इतकं सगळं तुमच्याकडे यंत्रणा असताना, इतकी सगळी तुम्ही लोक नॉलेज असताना, तुमचं तर नॉलेज या गोष्टीमध्ये प्रचंड आहे. असा ह्या सगळ्या धंद्यामध्ये तुमचं डोकं फार प्रचंड चालतं. मग एवढं प्रचंड बुद्धिमत्तेचे तुम्ही आहात तर साधा तुम्हाला कृष्णा आंधळे आज 77-75 दिवस झाले तुम्हाला कृष्णा आंधळे सापडत नाही. या तुमच्या बुद्धिमत्तेला काय बोलायला आम्ही पाहिजे आम्ही? म्हणजे एखाद्या कुटुंबांना सहनशक्तीचा किती आपल्याला हे दाखवायला पाहिजे, त्याचा पुरावा दाखवायला पाहिजे. उद्या जर त्या धनंजय देशमुख यांनी सांगितले की जर का आम्हाला न्याय मिळाला नाही तर आमचं पूर्ण कुटुंब, माझ्यासहित, माझ्या मुलाबाळांसहित, माझ्या पूर्ण आई आणि बायको आणि वहिनी जे संतोष देशमुखांच्या पत्नी आहेत त्यांच्यासहित सगळं कुटुंब एक टोकाची भूमिका घेऊ शकतो आणि ही टोकाची भूमिका आम्ही सांगणार नाही कोणाला. उद्या जर त्या परिवाराने काही कमी जास्त करून घेतलं स्वतःला तर हे सरकार म्हणजे रेड्याचं कातडं पांघरून घेतलेलं हे सरकार असं सत्तेवरती बसणार आहे आणि या राज्यातली जनता ह्या सरकारला असं सत्तेवरती बसू देणार आहे? खरं तर एका व्यक्तीमुळं, काही म्हणजे 2-3 व्यक्तींमुळं पूर्ण सरकार बदनाम केलं जाते. माझी अजिबात इच्छा नाही आहे की सरकारला असं बोलायला पाहिजे तसं बोलायला पाहिजे, पण 3 व्यक्ती आहेत. पहिलं व्यक्ती devendra fadanvis, सगळ्यात मोठा दोषी व्यक्ती हा devendra fadanvis आहे. ह्या सगळ्या प्रकरणांचे खापर ह्या देवेंद्र फडणवीसांनीच फोडायला पाहिजेत, कारण या सगळ्या गोष्टीला जबाबदार हा devendra fadanvis आहे. कसं ते तुम्हाला सांगतो. devendra fadanvis गृहमंत्री होते पाठीमागच्या काही 2.5 वर्षामध्ये देखील, ज्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते आणि महादेव मुंडेंची हत्या होऊन 16 महिने 17 महिने होत आले, त्यावेळेपासून एक महादेव मुंडेंचे आरोपी सापडत नाही आहेत. ह्याचं सगळ्यात मोठं फेल्युअर हे देवेंद्र फडणवीसांचं ॲज अ गृहमंत्री.
सगळ्यात मोठं दुसरं फेल्युअर, त्या पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये कित्येक रेपिस्टचे केसेस झाल्या, कित्येक अत्याचाराचे केसेस झाल्या, कित्येक बलात्कारांचे केसेस झाल्या. आमच्या बदलापुराची घटना घडली आणि त्याच्यानंतर याच गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्या पोलिसांनी त्या अक्षय शिंदेंचा एन्काउंटर केला मुंब्र्याच्या बायपासच्या ठिकाणी. तुम्ही अक्षय शिंदेंच्या त्या बदलापूरच्या चिमुरड्यांच्या आरोपीचा एन्काउंटर केला, त्याच तत्परतेने तुम्ही यशस्वी शिंदेंच्या आरोपीचा एन्काउंटर आजपर्यंत का केला नाही? आजपर्यंत तुम्ही त्यांना का बिर्याणी घालताय? दुसरी गोष्ट, ते अक्षता म्हात्रे एका मंदिरामध्ये आसरा घेतला म्हणून त्या महिलेचं रेप करून, बलात्कार करून त्यांचा त्या हत्या केली त्या अक्षता म्हात्रेची. त्या आरोपींना तुम्ही आजपर्यंत का पोचताय? त्यांचा एन्काउंटर कधी करणार? ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही करणार असता, केल्या असत्या तर आज आमचे हे संतोषांना देशमुखांची हत्या झाली नसती. आणि आज beed जिल्ह्यामध्ये कित्येक लोक दहशतीखाली आहेत. त्या beed ग्रामस्थांचं जाऊन बघा जरा काय बोलतात ते. ते बोलतात की walmikarad किंवा त्यांचा एकही सहकारी जर सुटला, अख्ख्या मस्साजोग गावचे एकही व्यक्ती जिवंत राहणार नाही. इतकी लोकं दहशतीखाली आहेत. गृहमंत्री जर तुम्ही असाल तर तुम्ही ह्या राज्यातल्या जनतेला अशा प्रकारचं भयभीत करून सोडलेलं आहे आणि तुम्ही कशा प्रकारची आशा देणार आहे की मी तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे? त्यामुळं सगळ्यात पहिला devendra fadanvis हे दोषी आहेत, दुसरे अजित पवार आणि तिसरे dhananjay munde. ह्या तिघांमुळे अख्खं हे सरकार बदनाम होतं आहे आणि ह्या बदनामीचं खापर या सगळ्या लोकांवरती फोडलं जातं आहे आणि ह्याचं येणाऱ्या काळामध्ये परिणाम फार भयानक तुम्हाला बघायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती आहे, आज जयंतीनिमित्त एक गिफ्ट त्या Santosh देशमुखांच्या कुटुंबाला द्या. ह्या आरोपींना फासावर लटकवण्याचं पुण्य करा. तुमच्यात जर धमक असेल आणि तुमच्यात जर दम असेल तर, नाहीतर बांडगुळे असं पुढं लिहून नावापुढं लावा आणि फिरा सगळीकडनं साड्या नेसून, बांगड्या बिंगड्या असा जरा घाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त असं बोलायला नाही पाहिजे होतं, परंतु तुम्ही जे काही सगळा प्रकार केलेला आहे ह्याच्यापेक्षा जास्त बोलण्याची इच्छा आहे, परंतु आज सगळ्यात मोठा सण आहे, उत्सव आहे. खरं तर अशा मंत्र्यांसोबत काय केलं असतं आमच्या देवाने, छत्रपतींनी, हे आम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. तर तुमच्या राज्यामध्ये जर जनता अशा प्रकारची जर भयभीत आणि दहशतीखाली जगत असेल तर प्रचंड भयानक आहे. beed पोलिसांवरती जे काही काल आरोप झालेले आहेत आणि त्या संबंधित पोलिसांवरती जे काही आरोप झालेले आहेत प्रचंड धक्कादायक आहेत. आणि ह्या आरोपांवरती, ह्या आरोपींवरती, पोलिसांवरती नाही आरोपींवरती, जे पोलीस आहेत ह्यांच्यावरती देखील फाशीची कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांना देखील फाशी झाली पाहिजे. अशा प्रकारची लवकरात लवकर फडणवीस साहेबांकडून अपेक्षा आहे. त्यांच्या नावं देखील या सगळ्या केसेसमध्ये आले पाहिजेत. जर का असं झालं नाही तर त्या कुटुंबाला उद्या काही कमी जास्त झालं तर या सगळ्यांची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची सर्वस्वी आहे.
तुमचं काय मत आहे ह्या सगळ्या प्रकरणावरती? खरंच पोलिसांचा असा बनाव असेल तर पोलिसांना कुठली शिक्षा झाली पाहिजे? आणि जर असं बनाव पोलीस करायला लागले तर पोलिसांवरती जनतेचा विश्वास राहील का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शिवजन्मोत्सवाच्या खूप शुभेच्छा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.